आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
New Saturna Nagar Amravati येथे स्वतंत्र दिन पंधरा ऑगस्ट निमित्त विद्यार्थ्यांना शालेय किट व स्कूल बॅग वाटप. आज संपूर्ण भारत हा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस मनवत आहे. त्याचप्रमाणे आज महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज व सिटी हॉटलाईन साप्ताहिक यांच्या वतीने न्यू सातुर्णा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावर्षीचा झेंडावंदनाचा मान माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील यांना देण्यात आला. त्यानंतर आज विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, शालेय किट हे मोठ्या संख्येने मुलांना वाटप करण्यात आले. त्यानंतर पत्रकार मुख्य संपादक Jaykumar Bute, Maharashtra seven T V news तथा साप्ताहिक जय मंडल यांची मुलगी सुहाणीचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, ज्येष्ठ नागरिक पुरुषोत्तमरावजी बुटे, शिवसेना नेते नरेशजी नागमोते, सिटी हॉटलाईन मुख्य संपादक धीरज भाऊ वंजारी, अक्षयराव किसन मारोडकर लोखंडे, अमित दुर्गे, राहुल वंजारी, अशोक वसू, विजय वंजारी, समाजसेवक सविताताई वंजारी, अस्मिता बुटे, शालिनी वंजारी, वर्षा हिरोडे, मोठ्या संख्येने महिला वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. मुख्य संपादक जयकुमार बुटे.
जयकुमार भाऊ बुटे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित महिला वर्ग, शिक्षक वर्ग, पोलीस डिपार्टमेंटचे आपले या ठिकाणी उपस्थित असले साहेब, या कार्यक्रमाला नेहमी उपस्थित राहणारे समोरील विद्यार्थी वर्ग, बालगोपाल मित्र, पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिवस आहे आणि तो आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. आपण आपल्या जीवनामध्ये कोणताही सण जो साजरा करतो त्याचं कारण असं आहे की त्याची आठवण ही वारंवार आपल्याला असावी, त्याचं महत्त्व आपल्याला असावं. पारतंत्र्य म्हणजे काय? ज्या ठिकाणी आपण आपल्या मताप्रमाणे वागू शकत नाही, कोणीतरी आपल्याला न आवडणारे कायदे घालवून देतो, कोणीतरी आपल्यावर असे बंधनं घालतो की त्याच्यामुळे आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास होतो, त्याला खऱ्या अर्थानं गुलामगिरी म्हणतात. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आपल्या सोयीप्रमाणे होतात, कायदे ज्या वेळेला आपल्याला बनवण्याचा अधिकार मिळतो, ज्या वेळेला आपल्या सोयीनुसार राज्यकारभार चालतो, त्याला आपण स्वातंत्र्य म्हणतो. आणि माणसाचा कोणताही समूह, कोणताही राज्य, कोणतंही गाव, कोणताही देश हा सरकारशिवाय असू शकत नाही. कारण जंगलामध्ये राहणाऱ्या लोकांचा सुद्धा एक मुखिया असतो आणि त्याचे कायदे असतात. तर आपला तर एवढा मोठा देश आहे. महात्माजी गांधी यांनी स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवून दिली आणि त्यामुळं आपलं स्वातंत्र्य पूर्ण झालं आणि आपला कायदा या ठिकाणी सुरू झाला. आपण आपल्या कायद्याचा मान ठेवला पाहिजे, सन्मान ठेवला पाहिजे, ते बंधनं सुद्धा आपण पाळले पाहिजे. कारण जेवढा आपण कायद्याच्या अंतर्गत जगू, आपल्या देशाच्या कायद्याचा जेवढा तुम्ही सन्मान कराल, तेवढ्या देशामध्ये स्थैर्य राहील. अन्यथा आज बांगलादेशमध्ये असलेली परिस्थिती, अन्यथा आज पाकिस्तानमध्ये असलेली परिस्थिती निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून स्थैर्यासाठी स्वातंत्र्य आपण टिकवलं पाहिजे, स्वातंत्र्याचं सुराज्य केलं पाहिजे, त्यासाठी आपण आपलं योगदान दिलं पाहिजे. आणि हे सगळं समजून घेण्यासाठी आपलं जे बारावी पर्यंतचं जे शिक्षण आहे ते पूर्णपणे अवगत केलं पाहिजे. ते जर तुम्ही जय महाराष्ट्र.